बघा किशा कसं रडतंय. किशा का रडतंय? तर ही पिलूचा चली जाओ.
नहीं.
तो क्यों रो रही है तिला? हा बघा, एवढं केलंय हे बघा.
ठीक है.
लिखा लिखा लिख दे बळ. हो का, एवढं लिहिलंय हो का. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक?
नहीं I am hotspot.
तर मी Jayashree आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर रूप देते. तर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर स- आता थंडीची सुट्टी लागलेली आहे सोनू पिलूला, तर बसवलेला आहे सोनूला. बघा, हा रूम आहे सोनूला. सोनू, हाय करो, गुड मॉर्निंग करो.
Hello, good morning.
तर बघा, बाबा बसला इथं अ, चेअरवर. त्याला बाबा, चिनी, काय काय खूप नाव आहे त्याला. मी बोलत असते लाला लाली, खूप काय बोलत असते. तर बाबा बसलाय त्याच्या रूममध्ये, तर मी आहे तर आणि त्या दोन्ही राणी साहेबा बसलेत. हॉटस्पॉट तो दे दिया था ना. इथं नेटवर्कचं खूप प्रॉब्लेम आहे.
आ ही नहीं रहा.
एक मिनिट हा.
आ गया.
नेटवर्कचं एवढं प्रॉब्लेम आहे ना, खूप प्रॉब्लेम आहे. त्यामुळं ना अं, बडी मुश्किलनं नेटवर्क पकडतं, इथं तिथं पकडत फिरावं लागतं. तर झालं, चला, सगळी पडलेले आहेत. ही बघा, ही आता आज हॉल सजवायचा आहे आपल्याला. तर त्या दोघी बघा वरडावरडी. सोना, बाय करतो, आप पढ़ाई करो रूम का. ठीक है.
हाँ.
हाँ हाँ, चलो चलो. हाँ हाँ हाँ, पप्पा नहीं आए, पप्पा नहीं आए, चलो, पप्पा नहीं आए. अब दरवाजा लावते दादाचा. ठीक आहे. तर आता आली हो का, ह्या रूममध्ये पण चाललेलं आहे कामं वगैरे, अर्ध झालेलं आहे. तो पॅकिंग पॅक. हां, ही बघा ती आची माची असं साफसफाई चाललेली वाटतं. हा, फिश वाटतं. पिलू बसलेली आहे अभ्यासाला. हे बघा.
हेलो, कैसे हो आप सभी? नमस्ते.
बस. हा हा, वर चढा, वर चढा. ती पळत आली ना पप्पा आले म्हणून. बेल, तिचा दरवाजा वाजला नाही का? किशा कसं रडतंय? किशा का रडतंय? तर ही पिलूचा ड्रेस घातलाय. तिला म्हटलं चेंज कर, रूममध्ये हिटर लाग हिटर लागलेला आहे रूममध्ये. आणि मी चपल्या घालून आले बाहेरनं, तर त्याला त्यासाठी रडते की ते पण मला म्हणते चुप बस, तुला काय कळतंय म्हणते मला. बघा, मैं जाऊँ, मैं चली जाऊँ?
नहीं.
हाँ. तो क्यों रो रही है? ती नको ड्रेस, पिलूचा ड्रेस बघा. तर ह्या रूममध्ये थंड नाही, आम्ही घातलं तर ओ दे दे, निकाल दे, निकाल दे, ड्रेस निकाल दे.
नहीं.
तेरे तेरे जगे सच बता तेरे जगे असं करते. हां, पिलू देखो, पिलूला बसलंय अभ्यासाला. हे का बेड किती पण बनवा तुम्ही, दुसरी बेडशीट.
देखो, मैं मैथ्स कर रही हूँ, मैं क्वेश्चन सॉल्व कर रही हूँ.
तर मॅथ कर रही है, दिखा.
देखो मेरी मैथ्स की बुक देखो.
हाँ, मॅथ्सची बुक आहे, पिलू मॅथ करते.
मैं अभी सिक्स्थ में हूँ, तो फिर यही वो उसकी बुक है मैथ्स वाली.
हाँ.
तो अभी मैं मैथ्स के देखो क्वेश्चन सॉल्व कर रही हूँ. देखो अभी तक कितना हो गया है.
हाँ, तर किशाचा नुसतं किशा का दिखा दे ऍक्टिव्हिटी उसकी.
अरे हाँ, ये देखो,
ये ये पडी ती ना, दिखा दे. हां हां, ही बघा, ती पण चाललेलं आहे तिचं. ही बघा, सगळं चाललेलं आहे तिचं.
ये देखो.
पण अं, पप्पा आले म्हणून तिला वाटलं दरवाजा आ, ही केलं की चलो बाय कर दो, मैं जा रही हूँ. हाँ, खाओ, काम करते.
बाय एवरीबॉडी.
बाय बाय. चला, हॉलमध्ये पोचले, म्हणजे डायनिंग हॉलमध्ये. तुम्हाला सांगते, पाणी लावलेलं आहे गरम करण्यासाठी. आणि ही बघा, किती नवीन ब बकेट होती आपली.
तुमच्या जयूची किती नवीन घासून बिसून मी पॅकिंग केलेली. जम्मूमध्ये खूप सामान तुटलेत. आपला ह्या मशीन आहे ना, शिलाई मशीन, त्याचं बॉक्स पूर्ण तुटलाय, पूर्ण म्हणजे पूर्ण तुटला. खालनं पेटी नसती का, तर ती पेटी खालनं पूर्ण तुटली. तर ह्याला आता ही तुटलेली आहे, बाकी सगळी ठीक आहे सगळीकडून, फक्त इथून एवढी तुटली. तर ह्याला आता आपल्याला तसं पण कचरा पन्नीमध्ये टाकते, सगळी पन्नीतच टाकते, पण आपण आता त्याला कशाला फेकायची तर इतक्या लवकर, त्यासाठी ना मी ही करते, कचऱ्यासाठी करते. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा, कारण किचन मध्ये तिकडून झाडू सगळीकडून लावून आणलाय, किचन मध्ये फक्त आहे आता लावायचा. आणि हे बघा कुठे गेलं रे देवा, हा काय करू, केस काढून फेकती गाय माझी, सगळी केस काढून फेकती. तर बघा कशी स्टाईल कशी झाली आता, व्हाईट दिसती का नाही? थोडंसं तुम्हाला तिकडं फिरवून दाखवते. अजून सेटिंग चाललेलंच आहे, थंडीचा दिवस आहे, कुठलं आपलं फटाफट फटाफट होते तेव्हा, हे का नाही? तर इकडून बघा, ही ही मशीनी आपण काय केलेलं, मशीन खोललेली बांधलेली, तुम्ही बघितलेलं सुद्धा. आणि तर ही मशीन त्या बॉक्समध्ये होती, त्या बॉक्समधनं पूर्ण असं खालचा हिस्सा तुटून गेलेला आहे. एवढं जागा छानपैकी बांधलेलं जावाई बापूनी, तर त्याच्यातलं पूर्ण असं तुटलेलं आहे का नाही? तर आता आपण कचऱ्याला करून टाकू बकेट. काय करायचं आता, लय सामान तुटले तर आतलं पूर्ण असं ह्याच्यात तुटलेले आहेत. काय ती काचाचे वस्तू तर तुम्हाला माहीतच आहे काचाचं कसं असतं. तर बघा थोडं ही बघा हॉल कशी आपली ही ही आहे गॅलरी, गॅलरी आपली आहे का नाही गॅलरी. आणि कसं ठेवायचं काय करायचं लय असतं. गॅलरीत गेली होती, काय ओलं असेल ना तर म्हणजे सुकलेलं टाकायचं बकेटमध्ये. आता पडदा लावते बघते, गॅलरीतलं परत लावते. किचनमध्ये काम आहेत ना आता, आता असंच करायचं, काय करायचं. आणि जी ती असल्या पन्न्या फेकून द्यायच्या.
भाजी म्हणा काही राहिलं का नाही तर तशाला करायचं ना. करो, शांती से करो बेटा. तर मला असं मी अशीच करत असते दिवसभर बघा की काय करतोय सोनू, काय करतोय पिलू, काय करते गायू, हे चालूच असतं माझं. गायूला एक सेकंड सोडत नाही मी, एक सेकंड, कारण माझ्यापेक्षा ध्यान ती दोघं पण देतात जास्त. हे पाणी लावलंय ना आपल्याला गरम, तर लाव ती दोघं पण आहेत माझ्यापेक्षा जास्त ध्यान देणारे, पण आपलं जीव थांबतंय का? हे बघा, हे बाहेर जाईल आता सगळं. हे असं आहे आपली गॅलरी. मला बंद करू. गॅलरीत आपला झाडू झालाय व्यवस्थित. कशा वाटतात फरशा जयूच्या तुमच्या झालेत का नाही क्लीन? बघा बरं कशा झालेत. तरी गाई दिवसभर तुम्हाला माहीत आहे लहान आहे. झालेत सगळे, आता सेटिंग करायचे फक्त. साफसफाई झाली, एक फॅन राहिलाय बघा परत तो फॅन तसाच त्याच्या उभा राहायला लागल मला साफसफाई करायला. मशीन तशीच राहिली. ही दुसरीकडे ठेवायचं आहे थोडंसं. डायनिंग हॉल कसं सेट करायचं हे सगळं करायचं आहे आपल्याला. ह्याच्यावर काही ठेवायचं नाही आपण. हे बघा जागोजागी पडलेले आहे. हे ही तर आपलं मेकअपचं सामान इथं नाही येणार, दुसरीकडे जाणार आहे. हे बघा, पण काय करायचं अजून काय समजेना झालंय ना. थंडी आहे, मुलांची सुट्ट्या लागल्या. ही फेकून देते कचऱ्यात, तिला भाजी बिजी कापताना भराई येईल. हे आणून ठेवून येते साफसफाई. चला आता एक बार अजून आपण बघून येऊया. गाईचे चाट बघा जागोजागी लागलेले आहेत. एक मिनिट, ही आहे ते बघा, ते बघा, हे बघा अभ्यास गाईचं. तर टोपा काढला तिचं झुमरू बघा, झुमरू झुमरू बघितलं का?
नहीं कच्चे कच्चे.
कचरे आहे, झुमरू नाही, कचर कचर आहे बरं का, कचर. बेड बघा बेड, त्यांच्या तोंडासारखंच करून बसते दोघी. गाय ऐकत नाही. हाय करो, हाँ करो, ठीक है.
हेलो हेलो.
डिस्टर्ब नहीं करने आई थी, लेकिन गाय क्या क्या कर रही है ये देखने आई थी मैं.
वो नोच रही है.
हाँ ठीक है, लिखो लिखो, लिखी करके दिखाओ, लिखी करके दिखाओ. हाँ राऊंड सर्कल सर्कल काढो.
हम्म टीका टीका.
सिग्नेचर केलंय वे. हां बघा एवढं केलंय, हे बघा. लिखा लिखा लिख दे बरं. हो का एवढं लिहिलंय, हो का एवढं.
दीदी पेपर टीका.
दीदी के पास लिखा बैठ के. ठीक है, बाय कर दो, बाय राजा, बाय करो रे राजा माझ्या आई. ती बघा केस दुखत नसते का ती काढा आता. पिलू तू झूठ मुठा निकाल ना, वो देख ना कैसी करते, क्लेचर हाथ लगा. <laughs> निकाल रे, एक मत निकाल, खलास करूंगी देख. हा डाटा हा मैंने मच्छर काट रही है ना उसको. ती बाल बघितलं का? आता काय करायचं? दीदी आहे मच्छर काठी म्हणते. तर चला बाय करतो बिट्टू, अब नहीं आ रही मैं, ध्यान रखो. Love you love you love you. Sonu पिलू किती वेळ गाय सुद्धा हात नाही धुत, म्हणती हँडवॉश. थोडा कॅमेरा फिरवते तुम्हाला, तिकडेही झाले ना. एक मिनिट घेऊन येते हँडवॉशची बोतल. तुम्ही सांगा मला, मी म्हटलं साबणानं हात धुवा तुम्ही एक खाली कर. असं जास्त माझं लय त्यांच्यावर लक्ष दे, पळापळी पळापळी लय. तुम्ही मला सांगा मी काय चुकले का? मी म्हटलं तुमच्यावर हे एक दिवस साबणानं हात धुवून घ्या, बेस्ट साबण असतोच की छोटासा. मी म्हटलं साबणानं हात धुवा, नाही बोल रे नाही मम्मा आप पहिले हँडवॉश डालो. तर चला बाबा नो, गाय म्हणती सुसूला गेली तरी वॉशरूमला मम्मा त्यांचं बघती ना, मम्मा हँडी बेस्ट हँडी बेस्ट असं करते. लय आगाव आहे, लय आगाव, लय एवढं आगाव म्हणजे आगाव म्हणजे हुशारवाला आगाव, तसा नाही आगाव तो मम्मीला तंग करणारा, नाही तर दादा पप्पांना काय तंग करत नाही तो, रडकुंड नाही. बस त्याला सण नाही झालं ना तेव्हा कधीतरी ती कधीच रडत नाही, तुम्ही बघतायच तिला रडण्याची गरज नाही. नुसतं तिला असं वाटतं की तिला कधीच ही नाही ना कुठलं देण्यात म्हणा खाण्यात म्हणा. सोनू थोडा कडकडी होता लहानपणी, सांडलं काय सोनू आपला होता ना तो कडकडी, पण पिलून खूप मला मदत केली, कारण माझी डिलिव्हरी झाली होती, माझं मायणीच्या सरकारी दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये हे झालेलं काय ऑपरेशन, माझं ब फॅमिली प्लॅनिंग बंद केलं ना आम्ही मुलांचं ऑपरेशन. तर पिलूच्या वेळी तेव्हा राजश्री माझ्यापाशीच होती बघा सरकारी दवाखान्यात. हो राजश्रीच होती. तर राजश्री असायची माझ्याबरोबरच गुंडवाडीचं पेशंट होतं, वहिनी पण होत्या त्या लहानपणापासून आम्हाला ओळखते, त्या वहिनी होत्या माझ्यासोबतला. माझ्या हातावरचं ऑपरेशन झालंय टाक्यावरचं, त्यामुळं ना सात दिवस मला ठेवला ठेवायला लागलं. क्या हुआ? हाँ जाओ जाओ, कोई कोई नहीं, जाओ जाओ, उसको नीचे करो नीचे करो नीचे करो.
मेरे पीछे पीछे अभी आ रही है. ए बच्चा नीचे कर, चलो.
<laughs> सुसु आहे, जाओ जाओ जाओ. दुसरी ना त्या वहिनी होत्या का, हाँ जाओ पढ़ाई करो पढ़ाई करो, इधर आओ, हाय करो हाय करो. ही बघ पळाले, कुठे गेले? इकडे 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 इकडे, बघा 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 बघा. लव you. काय करू गायू मध्ये आहे बघा गाऊन घातलाय पिलूचा तिनं. पढ़ाई कर रही हूँ मैं, पढ़ाई कर रही हूँ बोल.
तुम करो करो.
हा हा, चमच करू.
तुम क्या?
हा, ठीक आहे, पडाय जाऊ जाऊ जाऊ. मधनच टॉपिक सोडवतेत मला लय म्हणजे लय दोघी बहिणी. जाओ, बाय करो अभी दीदी को. हा, मला म्हणते बघा ढुमक करो. तर मग तुम्हाला सांगते.
दीदी बस शुरू करिए.
अ, करने दो, करने दो. तर का नाही पिलू, चली जा जल्दी, बुला रही है तुम्हें वो. हा, तर त्या वहिनीचं बाळ मुलगा होता, एवढा कडकडी, एवढा रडायचा ना. पिल्लूला आम्ही हात असं असं डोक्यात घालून उचलायचो, उठ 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 पिल्लूला, आणि बिलकुल रडायची नाही. आणि मी एवढं त्या वहिनीना म्हणायच्या, जाओ तुम जल्दी जाओ, कोई नाही दिख नाही ना, ऐसे चोर चोरट्यासारखी ती भिंतीला अं, लागून चालले. तर एवढी रडायची ना. अ, ती अ, वहिनी म्हणायच्या, तुमचं बाळ किती व शांत आहे. तर सोनू ना घरीच असायचा आणि पप्पा आमचे कोर्समध्ये होते. पप्पाने दोन्हीपैकी कुणाला सुद्धा येऊन बघितलेलं नाही, कारण डिलिव्हरीच्या टायमाला दोन्हीच्या टायमाला नव्हते पप्पा. तर अ, राजश्री असायची माझ्यापाशी, सगळं पाणी वगैरे तीच बघायची, कारण काय पिलू रडायचीच नाही. लय म्हणजे लय हे असं झालेलं आहे. खूप आठवती बरं का. प्रत्येक जाग्यावर जशी आता गायून पिलू आहेत ना, तशी पिलून गाय राजश्री असायच्या, सेम टू सेम. तर चला, हँडवॉश भरून घेतलेला आहे. त्यांना वॉशरूममध्ये आधी आता गेली वॉशरूममध्ये, बस हात धुवून पाठवलेला आहे. तर सुसू करून गेले, त्यामुळं आता लागतंय म्हणून भरते भरून ठेवलंय. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. असे खूप काय कहाणी आहेत. सोनू कर ना राजा. हा कर. मी अशी जेड्यागत मला ओरडावं लागतं, इकडून तिकडून जायचं. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद. हा हा, ठीक आहे, धन्यवाद, काळजी घ्या. चॅनल माझे व्हिडिओ माझे आवडत असेल, आता हळूहळू अजून चांगले येतील. शिलाईची मशीन खुललेली आहे, आता खूप काही शिवायचं आहे मला, पाय अं, पाय पुसायचं वगैरे खूप खूप. तर व्हिडिओ आवडत असेल माझे तर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा आणि आवडले व्हिडिओ तर नक्की लाईक करा, विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद, काळजी घ्या, कमेंट करा.